पुणे शहरातील कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघातामुळे राज्यासह देशभरात संताप व्यक्त करण्यात येतोय. या घटनेतील आरोपींना तातडीनं जामीनही मिळाला, त्यामुळे नागरिकांमध्ये रोष आहे. वेदांत अग्रवाल असं आरोपीचं नाव असून तो अल्पवयीन असल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांशी फोनवर संपर्क साधला आणि कुणालाही पाठीशी घालू नका असे निर्देश दिल्याची माहिती देण्यात आली आहे. मी कार चालवण्याचे रीतसर प्रशिक्षण घेतलेलं नाही, वाहन चालवण्याचा परवानाही नाही, तरी देखील वडिलांनीच त्यांच्या मालकीची ग्रे रंगाची पोर्श कार माझ्याकडे दिली. तसंच मित्रांसमवेत हॉटेलमध्ये पार्टी करण्यास परवानगी दिली. मी मद्यप्राशन करीत असल्याचंही वडिलांना माहिती आहे, असं अल्पवयीन आरोपीनं पोलिसांना सांगितलं आहे. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेत पोलिसांना निर्देश दिले होते. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयुक्तांशी संवाद साधला. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना फोन केला. या प्रकरणात कुणालाही पाठीशी न घालता किंवा राजकीय दबावाला बळी न पडता कठोर कारवाई करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. तर दुसरीकडे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या. तसंच कारवाईत दिरंगाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवरही कारवाईचा बडगा करण्याचे संकेत दिलेत. शिवाय या प्रकरणात आरोपीला कोणती विशेष वागणूक दिली असल्यास त्यावेळचे पोलीस ठाण्यातील CCTV तपासून ते खरं असेल तर तात्काळ संबंधितांवर निलंबनाची कारवाई करा असे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिले.
श्रीमंत आणि गरिबांमध्ये दरी तयार होतीये. गरिबांना वेगळा न्याय आणि श्रीमंतांना वेगळा न्याय.
बिलकुल असं होणार नाही. मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललो आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची लापरवाही किंबहुना काही कुणाला पाठीशी घालण्याची आवश्यकता नाही, घातलं जाणार नाही. आणि जे जे काही नियमानुसार कायदेशीर कठोर कारवाई जी आहे यामध्ये होताना आपल्याला दिसेल आणि ती दिसते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलिसांचं आहे. त्याप्रमाणे मी आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत.